नमस्कार, मी आज असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहेत. केसांच्या समस्या सगळ्यांनाच असतात, त्यातील केसांतला कोंडा कमीच होत नाही. आता आपण बघूया पाच पारंपरिक उपाय. कोंडा कसा गायब करायचा? कोंडा ही अनेक महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एक महत्त्वाची समस्या असते. केसांची मुळे कोरडी पडल्याने किंवा प्रमाणापेक्षा जास्त तेलकट झाल्यानेही केसात कोंडा होतो. कोंडा होण्यामागे प्रदूषण, आपण केसांसाठी वापरत असलेली उत्पादने, केसांना अन्नपदार्थातून मिळणारे पोषण अशा बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. कोंडा एकदा झाला की तो काही केल्या कमी होत नाही. मग हा कोंडा केसात वरती दिसतो आणि अनेकदा कपड्यांवरही पडतो. असा कोंडा दिसला की समोरच्याचाही खराब वाटतो आणि आपल्यालाही लाजल्यासारखं वाटतं. मग आपण कोंडा जाण्यासाठी पार्लरचे महागडे उपाय करतो, पण त्याहीपेक्षा पारंपरिक उपायांनी कोंडा नक्कीच कमी होऊ शकतो. आपली आजी चॅनलच्या सुमन धामणे यूट्यूबवरून पारंपरिक रेसिपी सांगतात, पण आता त्यांनी कोंडा कमी होण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. हे उपाय कोणते आहेत, ते कसे करायचे पाहूया. दही. केसांच्या मुळाशी दही लावायचे आणि अर्धा ते पाऊण तास ते तसेच ठेवायचे. त्यानंतर केस नेहमीप्रमाणे स्वच्छ धुवून टाकायचे. दह्यामुळे कोंडा निघून जाण्यास मदत होते. दुसरं, मेथी आणि लिंबू. मेथ्यांचे दाणे रात्रभर भिजत घालायचे आणि सकाळी ते मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे. घट्टसर पेस्ट झाले की त्यात लिंबूचा रस पिळायचा आणि ती पेस्ट केसांच्या मुळांना लावायची आणि अर्धा तास ठेवून केस स्वच्छ धुवून टाकायचे. तीन, कडुलिंबाची पाने. कडुलिंबाची पाने कुठेही अगदी सहज उपलब्ध होऊ शकतात. ही पाने मिक्सरमध्ये घालून त्यात थोडे पाणी घालावे. बारीक वाटून घेतल्यावर केसांच्या मुळांना ही पाल्याची पेस्ट लावायची आणि पंधरा ते वीस मिनिटे ठेवायची. यातील गुणधर्मामुळे कोंडा कमी होण्यास मदत होते. कापूर आणि तेल. एका वाटीत खोबरेल तेल घ्यायचे आणि त्यात साधारण चमचाभर कापूर घालून पा पावडर घालायची. बाजारातही ह्या पावडर मिळते, नाहीतर कापूर कुटून घरात आपण ही पावडर तयार करू शकतो. ज्याची डोक्याची त्वचा जास्त कोरडी आहे त्यांनी हा उपाय करायचा. रात्री तेल लावून मसाज केल्यास कोंडा कमी होतस. कोरफडीचा गर. कोरफड ही आरोग्य आणि सौंदर्यासाठी अतिशय उपयुक्त असते. कोरफडीचा गर केसांना लावल्यास कोंड्याचे प्रमाण कमी होण्यास चांगली मदत होते. अशा प्रकारे आपण एक नवीन व्हिडिओ बघितला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.